मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वोत्तम शिक्षण. येथे 2009 पासून विद्यार्थी होतात सक्षम. परिक्रमा पब्लिक स्कूल. 2024-2025 पूर्व प्राथमिक ते 10वी प्रवेश सुरू. पूर्व प्राथमिक ते इयत्ता 10वी शैक्षणिक सत्र 2024-25 साठी प्रवेश खुले आहेत. शाळा कार्यालयात नोंदणी फॉर्म उपलब्ध आहेत. ऑफिसची वेळ सकाळी 9 ते दुपारी 3:30 वाजेपर्यंत. कागदपत्रे: जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, मागील वर्षाचा निकाल, वैद्यकीय प्रमाणपत्र, आधार कार्ड व 4 पासपोर्ट फोटो. वैशिष्ट्ये: मुला मुलींसाठी संयुक्त शिक्षण, नर्सरी ते वरिष्ठ माध्यमिक 10+2 स्तर. 2013 पासून CBSE board परीक्षेत 100% निकाल. प्रत्येक वर्गात 30 विद्यार्थी. IT lab, internet 5 Dell संगणक, विज्ञान प्रयोगशाळा, आरोग्य तपासणी, CCTV, कमकुवत विद्यार्थ्यांसाठी गुणवत्ता सुधारणा उपक्रम, सुसज्ज ग्रंथालय, अभ्यासोत्तर उपक्रम. पत्ता: काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, 414701. संपर्क क्रमांक 9623914574. वेबसाईट parikramaschool.com. मोफत, मोफत, मोफत विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत बस सुविधा. आमच्या वेबसाईटसाठी हा QR code scan करा: www.parikramaschool.com. त्वरित आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 8275200520 किंवा 9011074399.
आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. लोकसभेची मतमोजणी आता काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. अनेक लोकांनी आपापले अंदाज दिलेले आहेत. असाच अंदाज घेऊन कोण होईल खासदार या सदराखाली संपादक श्री अनिलजी तुपे यांनी अचूक 90% अंदाज सांगितला आहे. तर पाहूयात अंदाजे विजयी उमेदवार. अकोला अनुप धोत्रे, अमरावती बळवंत वानखेडे, रामटेक राजू पारवे, चंद्रपूर प्रतिभा धानोरकर, गडचिरोली डॉक्टर नामदेव किरसान, नागपूर नितीन गडकरी, गोंदिया भंडारा सुनील मेंढे, वर्धा रामदास तडस, यवतमाळ संजय देशमुख, बुलढाणा नरेंद्र खेडेकर, जालना रावसाहेब दानवे, बीड पंकजा मुंडे, नांदेड वसंत चव्हाण, लातूर डॉक्टर शिवाजी काळगे, औरंगाबाद चंद्रकांत खैरे, परभणी संजय जाधव, Hingoli Nagesh Ashtikar, Osmanabad Omraje Nimbalkar, Raver Rakshatai Khadse, Jalgaon Smitatai Wagh, Nashik Rajabhau Waje, Nandurbar Gowal Padvi, Dhule doctor Shobha Bachhav, Mumbai विभाग अरविंद सावंत, अमोल कीर्तीकर, संजय दीना पाटील, पियुष गोयल, वर्षा गायकवाड, अनिल देसाई हे 6 जण विजयी होतील असा अंदाज आहे. भिवंडी सुरेश म्हात्रे, रायगड अनंत गीते, रत्नागिरी सिंधुदुर्ग विनायक राऊत, ठाणे राजन विचारे, पालघर भारती कामडी, कल्याण डॉक्टर श्रीकांत शिंदे, कोल्हापूर छत्रपती शाहू महाराज, सोलापूर प्रणिती शिंदे, पुणे रवींद्र धंगेकर, बारामती सुप्रियाताई सुळे, शिरूर डॉक्टर अमोल कोल्हे, माढा धैर्यशील मोहिते पाटील, सातारा उदयनराजे भोसले, शिर्डी सदाशिव लोखंडे, मावळ संजोग वाघेरे, हातकणंगले सत्यजित पाटील, सांगली संजय काका पाटील, दिंडोरी भारती पाटील. तरी हा होता Shrigonda all Maharashtra अनिलजी तुपे यांचा अंदाज. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.